अशा प्रकारे आपली shankarpadi तळून झालेली आहे. ती एका प्लेटमध्ये काढून घ्यावी.
प्लेटमध्ये काढल्यानंतर मी तुम्हाला एक शंकरपाळी दाखवणार आहे. शंकरपाळी जी तळल्यानंतरची आणि ती टम्म फुगली आहे ती बघा. अशा प्रकारे सगळी शंकरपाळी तयार झाली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनल बघत राहा. Thank you.